नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत उपवासाच्या थाळीमध्ये स्पेशल असणारी खीर. उपवासाची खीर आज आपण बनवणार आहोत, ती आपण लाल भोपळ्यापासून बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. लाल भोपळा किसून घ्यायचा आहे आपल्याला. त्या अगोदर मागील साल काढून घ्यायची आहे आणि वरचं पण आपल्याला थोडं थोडं काढून घ्यायचं आहे. कडक असतो जरा भोपळा. आता आपण किसून घेऊया. एकदम सोपी खीर आहे, खूप हेल्दी पण आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागते. झटपट किसून झालेला आहे. आता आपल्याला कढईमध्ये तूप टाकायचं आहे. तूप टाकलेलं आहे. गरम झालं की आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. काजू बदाम थोडेसे मी कुटून घेतलेले आहे, ते आपल्याला फ्राय करायचे आहे. कमी गॅसवर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आता आपल्याला किसलेला भोपळा यामध्ये घालायचा आहे. हा भोपळा आपल्याला तुपामध्ये छान लालसर परतून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर चांगला परतून घ्यायचा आहे. अजून तूप लागलं तर तूप घालू शकता. आता थोडा वेळ झाकण ठेवूया म्हणजे मऊ होतो. परतून झालेला आहे चांगला. आता आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. दुधाची साई घातली तर अजून चांगली घट्ट आपली खीर बनते. थोडा वेळ आता आपल्याला आटू द्यायचा आहे.
उकळी आली की आपली खीर तयार होते. खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. थोडीशी विलायचीची पूड घालायची आहे. आता आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. साखर चांगली विरघळू द्यायची आहे. चांगली उकळी आली की आपली खीर तयार झाली. नक्की बनवून बघा, खूप सोपी आणि झटपट होणारी हेल्दी रेसिपी आहे. नवरात्रामध्ये तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. उकळी आलेली आहे, आपली खीर तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपी. धन्यवाद.